जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Akshay Gaikwad Mahiti Kamachi यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, शेवटी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर 1000 सदस्य पूर्ण केले आहेत, म्हणजेच 1000 समर्पित लोक आमच्या मिशनमध्ये सामील झाले आहेत. हा टप्पा मी तुमच्या सपोर्टमुळेच गाठू शकलो आहे. यामध्ये तुमचा खूप मोठा वाटा आहे. हे यश मी तुम्हाला समर्पित करतो. तुम्ही सपोर्ट केल्यामुळे मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आशा करतो की समोरही असेच सपोर्ट करत राहाल. आता आपण जे काही साध्य केले आहे ते 8 महिन्यात साध्य केले आहे. हा टप्पा मी आणखी लवकर गाठू शकलो असतो, पण काही वैयक्तिक कामांमुळे मी व्हिडिओ 2-3 दिवसांच्या आड अपलोड करत असल्यामुळे 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायला 8 महिने लागले. काही का असोना, पण शेवटी 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तुम्ही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला प्रेम दिले, मला आदर दिला. प्रत्येक गोष्टींसाठी तुमचे खूप खूप आभार. प्रत्येक व्हिडिओवरील प्रत्येक चांगल्या कमेंट्सबद्दल, वैयक्तिक मेसेज केल्याबद्दल आणि मला नेहमी प्रेरित केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि जे काही नवीन व्यक्ती आहेत आता माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनीसुद्धा Mahiti Kamachi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन माहिती, शासन निर्णय, नवीन योजना, GR, online form विषयीची माहिती मिळत असते. धन्यवाद.